द्यायचा शंभूराजे. हळूच काहीतरी शिवबाराजांच्या कानात सांगितलं आणि महाराणी सईबाईंनी प्राण सोडला. शिवबाराजांनी हातावर हात ठेवला आणि सईबाईंनी बी हाता प्राण सोडला. सई, सगळ्यात जास्त प्रेम तुझ्यावरच आहे. खरंच खरंच छावा दिला सई. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. आईला आधीच कळलेलं शंभूराजे काय होते. पण खरं सांगू का, आपली माणसं भित्र झाली हो, नाही तर सर्जाला पकडायची कोणाची मजा नाही होय तेव्हा हात लावायची. हे भयानक शरीरयष्टी. ते बुऱ्हाणपूर लुटलं ना, औरंगजेबाचं नाक उद्ध्वस्त केलं होतं शंभूराजांनी, सगळं उद्ध्वस्त केलं होतं. लई प्रेम होतं औरंगजेबाचं बुऱ्हाणपुरावर. सगळे पुरे लुटले. जेवढा खजाना घेऊन आला आला तेवढा खजाना घेऊन आले, बाकीच्या राहिलेला जाळून टाकला, त्यांच्या कामाला येऊन द्यायचा. औरंगजेब नेहमी विचारत होता. हा, पण शिवबाराजांच्या कानात आईस पाईस सईबाईंनी काहीतरी सांगितलेलं, तो शब्द शिवबाराजा कधी शंभूराजांना सांगितला नाही. पण जो योग्य वेळ आली त्यावेळेस शंभूराजांना सांगितला आणि मग शंभूराजांच्या डोळ्यात पाणी आलं. पकडले गेले आपले राजे सर्जेराव. शेवटची काही मिनिटं राहिली कीर्तनाला. पकडले गेले आपले राजे. कुणामुळे पकडले गेले? आपली माणसं मोठी करा. जोपर्यंत आपण आपली माणसं मोठी करत नाही ना गड्या, आपण मोठे होत नाहीत. आजपर्यंतचा इतिहास आहे या महाराष्ट्राचा साहेब, आपल्या माणसाने आपल्याला कुठं नाही कधीच जाऊन दिलेलं, कुठंच नाही. व्यावसायिक क्षेत्र घ्या, व्यवसायात बी असंच आहे. आपल्यातल्या एखादी दोन दुकानं असतील ना, ते बाजूच्या दुकानात वस्तू असेल तरी म्हणणार नाही तिथं नका जाऊ म्हणे, दुसरीकडून जाऊन आणा. पण खऱ्या अर्थानं शंभूराजे धर्मवीर शंभूराजे पकडले गेले नसते. कवी म्हणतो राज आपण पकडले गेलोत राजे. हे कवी, आणि कुणाची मजा आली या सर्जाला हात लावायची. चहू बाजूने घेरलं गेलं शंभूराजांना. कुणाची मजा नव्हती हात लावायची. वयाच्या चौदाव्या वर्षी एका हाताने लेखणी घेऊन साहित्य क्षेत्र गाजवणारे आणि एका हाताने समशेर घेऊन रणांगण गाजवणारे, सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजून दात जात सांगणारा सर्जा होता. एवढा बी हलणार नव्हता. अहो, वीस फुटावणी साखळदंड टाकले साहेब, वीस फुटावणी साखळदंड कर कर बाहू वाजवत होते, दोरखंडाने गुरफडला गेला. कवी म्हणतो राजे आता संपलं सगळं. राजे म्हणतात कवी सांग ना कस काय झाले. अहो आई, ह्या मातीतून ह्या ह्या मातीतून उंटाला बांधून फरफटत न्याला आपल्या राजाला. ज्या राजाने आयुष्यभर स्वप्न बघितलं हे स्वराज्य निर्माण व्हावं, इथं भगवा उभा राहावा, त्या सगळ्या परकीय सत्ता जी जी माणसं आली यांना जमीनदोस्त करण्याची ताकद होती. अहो फक्त एकच किल्ला राहिला हो महाराज, एकच किल्ला, फक्त जंजिरा राहिला. हे दुःख खलत होतं हृदयात कवी. आता तो जंजिरा वाट बघतोय या संभाजीची. त्या सिद्धीला सोळोकी पळत एक बी सिद्धी आता सिद्धीच्या स्वप्नात फक्त संभाजी येतो कवी. सिद्धींना काहीच आठवत नाही.
त्यांची सगळी सगळी मेमरी सगळी घालून टाकली शंभूराजांनी. सिद्धी चळकी पळ करत होते. जंजिरा ऐका ना, मोठं लाखातलं वाक्य बोलू का दादा? अरे जंजिरा काय, अजून थोड्या वर्ष जगला असताना दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवला असता. इतकी भयानक ताकद होती, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवला असता. आपली माणसं भितूर झाली. मी खरं सांगू का साहेब, तुम्ही फक्त कल्पना करा आई, त्या मातीतून फरफटत नेला, सगळी कातडी संपली होती, सगळी कातडी संपली होती. कवी कलश म्हणतो, राजे अरे काय होतोय बाबा? राजे म्हणतात, कवी अरे या गडकिल्ल्यांना माहितीच नाही ना त्यांचा शंभू राजा आहे. तो बघ भगवा ध्वज कसा डौलाने फडकतोय, पण कुणीतरी सांगल का त्या भगव्याला तुमचा शंभू पकडला गेलाय आज? या नद्या नाल्यांना पूर आलाय, पण यांना माहितीच नाही त्यांचा शंभू राजा पकडला गेलाय. ए कवी सांग ना. कवी म्हणतो, राजे गणोजीने फितुरी केली, सख्खा मेवणा गणोजी. आता मात्र अंतकरण दाटून आलं. राजे म्हणतात, कवी लई त्रास होतोय रे कवी. मित्र असेच असावेत बरं का, कवी कलश शंभूराजांसारखे. कवी पडला ना तरी शंभूराजांनी कवी कलशला उचलून घेतलेला. कवी म्हणतो, राजा सोडून द्यायचं होतं, मेला असतो. नाही कवी, अडचणीत मदत करणारा मित्र नाही मी तुझ्या, अडचणीत नाही यायला पाहिजेत असा उभा राहणारा मित्र आयुष्यात निर्माण करा. तर शंभूराजे आणि कवी कलश होते. अहो चाळीस दिवस एकोणचाळीस दिवस डोक्यापासून नखापर्यंत फाडलं शंभूराजांना. मी इथं बसलेल्या कुण्याही आईला प्रश्न विचारला आणि मला कुणीही सांगा, स्वयंपाक करताना एवढं सुरीने कापलं नाही आणि दुसऱ्या दिवशी तिथं जर मिठाचं पाणी गेलं ना लई त्रास होतो, स्वयंपाक करायची इच्छा राहत नाही. पण मला सांगा, आता तुमच्यासारखी आई हळदी लावायला पाहिजे होती हो, सगळीकडून रक्त येत होतं आणि या सैतानाने मिठाचं पाणी डोक्यावर टाकलं, सर्वांगावर ते मिठाचं पाणी गेलं. जगदंब जगदंब जगदंब, नाभी कमलापासून आवाज निघत होता जगदंब. हातपाय थरथर कापत होते. पण खरं सांगू का आई, एवढी बी मान झुकवली नव्हती शंभूराजांनी, एवढी बी मान झुकवली नव्हती. फक्त माझ्याकडे लक्ष द्या, राहिलेली दोन मिनिटं लय महत्वाचे सांगतोय. कवी म्हणतो, राजे अहो पाण्यातून मासा बाहेर यावा असा तडफडला असतो एखादा. सांगा ना तुम्ही, काय शौर्य होतं दादा. एवढे बी आले नाही शंभूराजे, एवढे बी सुनील भाऊ असेच उभे होते शंभूराजे, एवढे बी आले नाही. डोक्यावर मिठाचं पाणी टाकलं, जखमांमध्ये मिठाचं पाणी गेलं, थरथर अंग कापत होतं. हे कवी अरे काय बघतोस? कवी म्हणतो, राजे तुमच्या डोळ्यात पाणी येतंय राजे. राजे सांगतात, कवी मिठाचं पाणी अंगावर पडलं म्हणून नाही डोळ्यात पाणी येत. अरे त्या गणोजीची आठवण येते, त्या गणोजीला म्हणा त्या महाराष्ट्राच्या मातीवर माया कर, सगळे गडकिल्ले तुला दिले असते गणोजी, फक्त एकदा बोलला पाहिजे होतास रे, फक्त एकदा बोलला पाहिजे होतास.
ही शेवटची एक मिनिट सगळ्या पुरुषांनी माझ्याकडे लक्ष ठेवा. तिकडं कुठं काय होईल अजिबात कुठं बघू नका. इथं काय होतं माहिती आहे, माझ्या लय टाचा दुखायला लागला, एवढं बोलणं आणि पार बिंबीच्या नाही तर आतड्या कोतड्या एकत्र होतात. मी लय हृदयातून तुमच्या समोर शंभूराजा मांडतोय आणि एकदम रिअल इतिहास आहे या महाराष्ट्राचा सज्जन, एकदम वास्तवातला इतिहास आहे. हातपाय थरथर कापत होते. जबान काट दो उसकी. कुछ कहा क्या उसने? औरंगजेबाची इच्छा होती आलमगीर औरंगजेब बादशाह बनाओ, मेरे सामने लाया जाए. सात साल का था जब देखा था संभाजी को, अब बत्तीस साल का हुआ है, अब कैसे दिखता है? ए निकम्मो, हुजूर चालीस दिवस फाड़ले, अरे फाड़ने दो, मरने दो उसको, हमें देखना है कैसा दिखता है संभाजी. हुजूर उसके सामने भी मत जा हुजूर, एका झपक्यात उलटा करल महाराष्ट्रात रक्त. हुजूर लई भयानक आहे, लई भयानक. आपल्या राजाच्या विषयी टाळी वाजू द्या फक्त, माझं म्हणणं नाही, माझ्या शब्दाला टाळी वाजू द्या. तो शब्द कसला आहे? काय म्हणते ते? एका झपक्यात उलटा करीन शंभूराजा तुम्हाला. साखळदंडात आवरला गेलाय तो आवरत नाही हुजूर, दहा दहा जण पकडायला लागते त्याला. हुजूर बेहाल किया है, हमें खुद को रोना आता है हुजूर. खामोश, मेरे सामने लाया जाए, हमें देखना है कैसा बोलता है. अब वो सात साल का था जब बोलती थी उसकी जबान, अब बत्तीस साल का हुआ है, अब कैसी बोलेगी जबान, हमें देखना है. आणि मग शंभूराजांच्या समोर औरंगजेब उभा राहिला. लई अत्याचार हो, गुडघ्याच्या वाट्या काढून नेल्या. काही म्हणतो, राजे, हो राजे, मान सोडून द्या आता, देहातला प्राण जायला लागलाय, समर्पण करा. राजे सांगतात, कवी लई मान दुखती र, पण माझी सईबाई म्हणतात माझा छावा झुकणार नाही कुणासमोर, धर्मासाठी उभा राहील. पुन्हा एकदा मान वरती केली आणि असं औरंग्याकडे बघायला लागला. औरंगजेब म्हणतो, हमें सुनना है आलमगीर औरंगजेब बादशाह. हे औरंग्या, तुझ्या सात पिढ्या आल्या ना तरी शंभूराजे तुला औरंग्याच म्हणणार आणि तुला याच मातीत गाडणार. फक्त थोडा जागला पाहिजे, या दोन खंडातून बाहेर काढ. औरंगजेब म्हणतो, सच में सच में देखो इसका तेज, हे निकम्मो, है क्या कोई हमारे में ऐसा कोई, है क्या हम में से ऐसा कोई? सगळ्यात वेगळे दिसत होते शंभूराजे, सगळ्यात वेगळे दिसत होते. हृदय भरून आलं, अंतःकरण दाटून आलं आणि औरंगजेबाच्या या ठिकाणी मुखातून एक एक शब्द निघत होता. पूछो उसको किधर रखा है खजाना, धर्म के बारे में पूछो. तुम्हाला खरं सांगू का महाराज, रगेला असताना शंभूराजा तर झुकला असता, रंगेला असताना तर खरंच झुकला असता. रगेला आणि रंगेला होता. काहींनी आरोप केले शंभूराजांवर, अहो मान खाली सोडत नव्हते. तुम्ही सांगा बरं, सगळीकडे तलवारीने वार झाले असते होते. काय वाटत होतं या क्षणी? कवीने विचारलं, सांगा ना राजा, अरे काय वाटतं या क्षणाला? राजे सांगतात, कवी आईसाहेबांची लय आठवण येते रे, आबासाहेबांची आठवण येते. आबासाहेबांना विचारलं, आबासाहेब सांगा आमच्या सईबाई काय बोलल्या कानात तुम्हाला? ज्यावेळेस एकट्याला आग्र्याला मला सोडून आले ना आबासाहेब, आणि मग परत आलो तेव्हा आबासाहेब म्हणतात, कवी आबासाहेब म्हणतात, आईसाहेब म्हणतात, माझ्या शंभूला एकटं सोडू नका महाराज साहेब.
पण आज आई साहेब बी सोडून गेल्या आणि आबासाहेबांना बी सोडून निघालो आज मी. हे डोळे काढले गेले, तप्त सळ्या डोळ्यात गेल्या, गर गर डोळे फिरत होते, त्या स्वराज्याला भगव्याला बघत होते. जबान काट गई इसकी, बहुत बोलती है जबान, सबकन जिभेवर वार झाला. जगदंब जगदंब जगदंब, अंतकरणातून आवाज आला. आणि याच्या आधी ज्या वेळेस नरड्यावर तलवार ठेवली, धडा वेगळं केलं ना मुंडकं. साहेब एवढं सोपं आहे का? एवढ्या यातना कोण सहन करीन धर्मासाठी? खरंच एखादा रंगेल असता तर खरंच चुकला असता. एवढे बी आले नाही शंभूराजे, रगेल नव्हते, रंगेल बी नव्हते, स्वराज्यासाठी लढले. काही इतिहासकारांनी वर्णन केलं त्यांचं तसं. तसा थोडीच होता आमचा राजा, आमच्यासाठी लढला. आई अहो खरंच नसतो बसलो आम्ही, बोललो असतो का एवढं परखडपणे? खरंच साहेब नरड्यावर तलवारी ठेवल्या असत्या आपल्या, नसतं जगून दिलं आपल्याला या महाराष्ट्रात. मागचे दिवस पुढे येत्याल परत जर आम्ही धर्मावर नाही बोललो तर. माझी आई मला नेहमी म्हणती, कबीर महाराज जरा निहार बोला पाच राज्यात जाताना एक दिवशी अडचणीत येतात. आईला म्हणलं, आई ज्या दिवशी तुझं पोरग जाईल त्या दिवशी धर्मासाठी गेलं म्हणून सोडून दे, आम्ही जगलो पाहिजे धर्मासाठी, देव देश आणि धर्मासाठी प्राण घेतलेले हाती. हे अरे शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. मगाशी तुम्ही दादा श्रीकांत भाऊ आठवण काढली ना, ताजुद्दीन महाराज कीर्तन करता करताच गेले. अहो शंभर टक्के आम्हाला भजनातच नेणार आहेत, जातीचा विषय नाही, विषय आमच्या महाराष्ट्राच्या मातीचा आहे. लक्षात नाही का? महाराष्ट्राची माती शौर्यवान माती आहे, झुकले नाही शंभूराजे, सबकन नरड्यावरून वार होणार. आता मात्र थरथरत शरीर म्हणतंय, डोळे मिटून घेतो, आबासाहेब तुमचा छावा तुमच्या पाशी येतो. औरंगजेबाचे शब्द इतिहासात सुवर्णाक्षरात कोरला गेले. हा शब्द सांगतो, सेवेला पूर्णविराम देतो. औरंगजेब म्हणतो, नहीं बोला ये आलमगीर बादशाह, सच में नहीं बोला, हमने जबान काट दी, इसने दो लफ्ज रहम के नहीं मांगे हमारे सामने. ये शब्द औरंगजेबाचे. हमने हाथ काट दिए, इसने हाथ नहीं फैलाए हमारे सामने. हमने आंखें निकाल दी, इसने आंखें नहीं झुकाई हमारे सामने. हमने पैर काट दिए, इसने घुटने नहीं झुकाए हमारे सामने. ए अरे सच में छावा है, छावा शेर का, सच में छावा है. ये अल्लाह परवरदिगार, अरे इन जैसा शौर्यवीर धर्मवीर हमारे जनान खाने में क्यों नहीं पैदा होता? हे औरंग्या, अरे धर्मवीर शंभूराजे कुठे बी जन्माला नाहीयेत, शंभूराजे जन्माला येतात या महाराष्ट्राच्या कुशीत आणि शिव छत्रपती शिवाजी राजांच्या कुशीतच. जगी ऐसा बाप व्हावा त्याचा वंश मुक्ती लाभा. धर्मासाठी कसं जगावं हे छत्रपती शिवराजांनी शिकवलं आणि धर्मासाठी स्वराज्यासाठी कसं प्राण द्यावा, आहुती द्यावी, बलिदान द्यावं हे धर्मवीर शंभूराजांनी शिकवलं. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. झालेली सेवा भगवान चरणी समर्पित करतो, अर्पण करतो. बोलताना काही चुकलं, वाणीतून एखादा शब्द गेला असेल, अंतःकरणातून माफी मागेल. जर परत कधी पुन्हा आलो तर एखादा नवीन विषय, एक दोन विषय, खऱ्या अर्थानं पूर्ण दोन तासच कीर्तन तसं करायचं होतं, पण थोडी मर्यादा आली म्हणून या ठिकाणी सज्जन हो जास्त या विषयावर बोललो नाही, पण अर्धा तास घेण्याचा प्रयत्न केला. वेळ पुढे मला दोन्ही काळ भरणं कीर्तन मला लगेच निघावं लागेल. दोन मिनिटात सन्मान करा, मी निघतो सज्जन हो. आपल्या सगळ्यांचं हृदयातून धन्यवाद. आई आमच्या पुरुषांच्या बी डोळ्यात पाणी होतं बरं का आपल्या राजासाठी. सगळ्यांचं धन्यवाद. झालेली सेवा परमेश्वराच्या चरणी अर्पण करतो आणि वाणीला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानोबा माऊली ज्ञानेश्वर माऊली
हा विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय राम
जय जय.
राजा राजा.